हॅलो फ्रेंड्स, वार्षिक परीक्षा म्हणजेच द्वितीय सत्र परीक्षा जवळ आली आहे. तुम्ही सराव पेपर सोडवायला सुरुवात केली असेलच. चला तर मग आज आपण इयत्ता पाचवीचा मराठी विषयाचा पेपर सोडवूया. इयत्ता पाचवी विषय मराठी, गुण चाळीस, वेळ दोन तास. मुलांनो, आवश्यकतेनुसार स्पष्टीकरण देऊन उत्तरांसह संपूर्ण प्रश्नपत्रिका सोडवली आहे. सर्व उत्तरे वहीत लिहून काढा, जेणेकरून परीक्षेत तुमचा गोंधळ होणार नाही. चला तर मग प्रश्न पहिला पाहूया. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. टिंबटिंब हा निर्मितीचा धनी असतो. कुंभार हा निर्मितीचा धनी असतो. अख्ख्या सातपुड्यात ढोलावर टिंबटिंब पडू लागते. अख्ख्या सातपुड्यात ढोलावर थाप पडू लागते. आता लागे मार्गेसर आली कापणी टिंबटिंब. आता लागे मार्गेसर आली कापणी कापणी. वटवाघळं टिंबटिंब फिरतात का? वटवाघळं रात्री फिरतात का? अशा पद्धतीने गाळलेल्या जागा भरायची आहेत. पुढचा प्रश्न आहे ब, कोण कोणास म्हणाले ते लिहा. सफाईच्या कामात वाईट काय आहे? उत्तर, तात्या. तात्या म्हणजे सेनापती बापट गावकऱ्यांना म्हणाले. किती दिवस इथं बसून खायचं? लेखिकेची आई अशोक दादाला म्हणाली. क प्रश्न, कवितेच्या ओळी पूर्ण करा. पडे जमिनीले टिंबटिंब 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 मापणी. पडे जमिनीले तडे आली कापणी कापणी, तशी माझ्या डोळ्यापुढे उभी दाण्याची मापणी. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा कोणतेही पाच. संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? उत्तर, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने सर्वांना गाण्यातच बोलण्याची आज्ञा केली. लोक शाहू महाराजांविषयी काय बोलू लागले? उत्तर, इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट आलं असे लोक शाहू महाराजांविषयी बोलू लागले. बैलाच्या गळ्यात काय आहे? बैलाच्या गळ्यात घुंगुरांच्या माळा आहेत. कापणी कोणत्या महिन्यात सुरू होते? उत्तर, कापणी मार्गशीर्ष महिन्यात सुरू होते. पाऊस कमी पडल्याने काय होते? पाऊस कमी पडल्याने कोरडा दुष्काळ पडतो. लेखिकेचे आईबाबा कुठे जायची तयारी करत होते? उत्तर, लेखिकेचे आईबाबा बोरगावला पालावर जायची तयारी करत होते. सातवा प्रश्न, आमशा ढोल्याने कोणती शपथ घेतली होती? यंदाच्या होळीत आपल्या ढोलाच्या आवाजाने अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ घेतली होती. ब प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. पुस्तके कोणकोणत्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, पुस्तके युगायुगांच्या गोष्टी सांगतात. पुस्तके माणसांच्या जगाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके वर्तमानाच्या भूतकाळाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके हरल्याच्या जिंकण्याच्या एक एक क्षणाच्या गोष्टी सांगतात. प्रेमाच्या व द्वेषाच्या गोष्टी सांगतात. कधी परिकथेतल्या कल्पना तर कधी विज्ञानाचा मंत्र सांगतात.
पुढचा प्रश्न आहे, तुकडोजी महाराज कोणकोणत्या भाषातील कवने बेभान होऊन गात असत? उत्तर, तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू व मराठी भाषेतील कवने खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत. क. गटात न बसणारा शब्द लिहा. खेळतो, पळतो, जेवतो, मुलगा बसतो. मुलगा नाम आहे म्हणून मुलगा हा गटात न बसणारा शब्द आहे. इतर सर्व काय आहेत? क्रियापद आहेत. करीन, जाईन, बोलेल, जाईल, आला. यात आला हे भूतकाळी क्रियापद आहे आणि इतर सर्व क्रियापदे ही भविष्यकाळी आहेत. खाल्ला, खेळते, लिहिले, वाचले, पाहिले. खेळते हा गटात न बसणारा शब्द आहे आणि इतर खेळते वर्तमानकाळी आहे आणि इतर सर्व क्रियापदे ही भूतकाळी आहेत. प्रश्न तिसरा अ. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. तुडुंब भरणे. नळाखाली ठेवलेली बादली पाण्याने तुडुंब भरली. हसून हसून पोट दुखणे. प्रीतमचे विनोदी बोलणे ऐकून माझे हसून हसून पोट दुखायला लागले. ब. समानार्थी शब्द लिहा. पाणी, जल, जीवन. नदी, सरिता. क. विरुद्धार्थी शब्द लिहा. दुर्गंध, सुगंध. सुख, दुःख. ड. लिंग बदला. स्त्री, पुरुष. बैल, गाय. प्रश्न चौथा अ. खालील वाक्यातील काळ ओळखा. उद्या सुट्टी संपेल, भविष्यकाळ. मी मामाकडे जाईन, भविष्यकाळ. मी आनंदाने उड्या मारल्या, भूतकाळ. ब. अनेक वचन लिहा. गाडगे, गाडगी. शेगडी, शेगड्या. ग्रंथ, ग्रंथ. ग्रंथचं अनेक वचन ग्रंथच राहतं. परी, पर्या. क. स्वच्छतेविषयी दोन वाक्य लिहा. स्वच्छतेचा मंत्र जपूया, आरोग्याचं तंत्र सांभाळूया. स्वच्छतेचे भान, आरोग्याचे दान. ड प्रश्न, पुढीलपैकी एका विषयावर दहा ओळी निबंध लिहा. सूर्य उगवला नाही तर, स्वच्छतेचे महत्त्व, माझा आवडता प्राणी. विद्यार्थी मित्रांनो, माझा आवडता प्राणी हा निबंध निबंध लेखनाच्या लिंकमध्ये तुम्हाला वाचायला मिळेल. तर डिस्क्रिप्शनमध्ये निबंध लेखनाची लिंक दिली आहे, तिथे तुम्ही तो निबंध वाचू शकता. आता आपण स्वच्छतेचे महत्त्व हा निबंध पाहूया. स्वच्छता वसे जेथे जेथे, आरोग्य वसे तेथे तेथे. आपण आपले घर, शाळा, परिसर व देश स्वच्छ ठेवणे ही निरोगी आरोग्याची शिडी आहे. स्वच्छतेमुळे रोगराई पसरत नाही, सर्वांचे आरोग्य चांगले राहते. स्वच्छ परिसरात वावरताना मन प्रसन्न व प्रफुल्लित राहते. मन प्रफुल्लित असले तरच कोणतेही कार्य करण्यात उत्साह वाटतो. आपले मन प्रसन्न उत्साही राहावे म्हणून आजूबाजूला कचरा पडून घाण होणार नाही याची दक्षता प्रत्येक नागरिकाने घेतली पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता पाळणे ही नागरिकांची जबाबदारी आहे.
निरोगी शरीरातच निरोगी मन वसते, त्यामुळे स्वच्छतेचा मंत्र जपूया. स्वच्छ भारत निरोगी भारत हाच नारा सर्वत्र घुमूया. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्स करून कळवू शकतात. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये इतर व्हिडिओंची लिंक दिली आहे, तीही अभ्यासा. माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन विषयाचा सराव पेपर सोडवण्याकरिता. Best of luck.